तर मंडळी, आत्ता घरामध्ये हळदीचा कार्यक्रम आहे. नवऱ्याला माकू वगैरे घातला आहे आणि आता थोड्या वेळाने हळदीला सुरुवात होईल. तरी पण अजून सात साडेसातला हळ हळद लागेल. पण त्याच्या आधी ना जरा आता आम्ही सोलकरवाडी चाललो आहे. हे बघा, सोलकरवाडीमध्ये आज एक घरभरणीचा कार्यक्रम आहे. तर ॲक्च्युली आम्ही दुपारीच जाणार होतो, पण दुपारी पूजा झाली नव्हती, तर त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की सगळ्यांना आता आपण संध्याकाळी जाऊया. तर आता आपण सगळे तिथे निघालो आहे. आम्ही पटकन घरभरणीच्या ठिकाणी त्यांच्या घरी आपण त्यांना भेट देऊ, घरी पूजेच्या पाया पडू आणि लगेच आपण घरी येऊ, कारण आपल्याला. तर सोलकरवाडीमध्ये ज्यांच्या घरी घरभरणी आहे तर त्यांच्या घरी आता आपण आलेलो आहे. हे बघा, हे आहे ना, हे नवीन घर बांधलं आहे मनोहर सोलकर यांनी आणि त्यांच्या घरी आता आपण घरभरणीच्या पूजेसाठी आलो आहे. आणि हे घर आहे ना, हे आहे विजयचं, जे गेल्या वर्षी विजयनी बांधलं. हे विजयाचं घर ना? हा ही शपथ, मला दाखवायचं आहे ते. आहे का विजय कुठे आहे? आला नाही? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
यस, धन्यवाद. RAKESH KAJREKAR. चला, छान घर, मस्त मस्त. कोकणात आपलं स्वतःचं घर असावं, छोटंसं असं ना, पण आपलं स्वतःचं असावं. छान घर आहे,
बी पी एस असतं ते.
मस्त घर बांधलं का, छान घर, बघून समाधान झालं. हां हां, मस्त. दुपारी येणार होतो पण म्हटलं पूजा चालू नव्हती झाली ना, म्हटलं याऊया. म्हटलं आमच्याकडे पण ते हळदीचे सगळे कार्यक्रम सुरू होते. हो, पाया पडतो. छान छान, मस्तच बांधलं, जबरदस्त. स्वामींचा फोटो पण आहे, श्री स्वामी समर्थ, छत्रपती शिवाजी महाराज. खूप सुंदर घर बांधलंय.
तू टिकली लावलेली ना? केली. मग ते व्हाईट कलरचं हा तेच जात.
गंध होत
इथला प्रसाद.
मला पण ते मगाशी नाव घेतलेलं.
हम्म. प्रसाद. मामीची ओटी भरते.
रवी काका, रवी काका, रवी काका.
एक एक त्यांचं वहिनींनी पण दिलाय पॅकेट त्या बाजूच्या.
हळद कुंकू लावा.
हा घे पकड.
हो येतो घरी, हळदीचा कार्यक्रम चालू आहे. येतो ना, आज नमन पण आहे ना? येऊ येऊ उशिरा, आमच्याकडे कार्यक्रम संपले की येतो. हे इकडे ना, मागे बघ ना इकडे. मागची पडवी जबरदस्त वाटते. हा काम चालू आहे पण मस्त भारी. इथून मागचा व्ह्यू बघा काय जबरदस्त आहे, मस्त. हे काय चूल आहे ना इथे,
बरं हवेशीर.
मस्त.
बरं आहे ना? पण छान छान
वर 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 डबल मस्तच झाले चूल. मागे काय हवा वाटते जबरदस्त, लय मस्त, एकदम हवेशीर.
भारी लय भारी, एकदम हवेशीर, पंख्याची गरज नाही.
इथनं खाली जायला करणार ना पायऱ्या इथनं खाली?
नाही, हे बाथरूमचा एरिया आहे, हा संडास एरिया आहे आणि तो दरवाजा तिकडं खाली आहे असा आहे.
हां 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 तिथनं खाली आहे.
हा, हे कसं घरभरणीचं हे झालं आणि नंतर मग घाण वगैरे जास्त होणार म्हणून ते म्हटलं काम थांबवा, असं केलेलं.
अच्छा. हां हां पण मस्त, एकदम मस्त नियोजन केलं, भारी. One plus.
चला, घरभरणीला ज्यांच्याकडे आलो होतो त्यांच्याकडे मस्त दर्शन घेतलं आहे देवाचं, पूजेच्या पाया पडलो आहे आणि इथून आता निघालो आहे. हे आहे आपल्या विजयाचं घर. आता विजय नाही आहे घरी, पण येईन. ते बोलवत होते पण म्हटलं तो आल्यावर येईन. चला आता इथून जरा मामीच्या घरी जातो, मामीला भेटतो. आणि हे बघा, हे समोर आहे ना आपला भाऊ संदेश, त्याच्या बारक्या भावाचं लग्न आहे, आपल्याला तिकडे पण यायचं आहे. सगळी जोरदार तयारी चालली आहे. आणि आज इकडे घरभरणीच्या ह्याच्यात ना आज नमान पण आहे रात्री, पण आता जाऊ, आपल्याकडे हळदीचा कार्यक्रम आहे तर ते करायचं आहे पहिलं, नंतर मग येऊ इथे. दोन तीन दिवस आपण अजून आहे. मांडव बिंडव एकदम भारी बांधला आहे. भावनो बरं आहे ना? झाली तयारी? होय बरं आहे ना?
चांगलं आहे.
संदेश कुठं आहे?
संदेश तो होय होय.
तिकडे बॅनर लावायला गेले कुठेतरी. होय होय येतो म्हटलं जरा धावता, त्यांच्याकडे आपलं घरभरणीला आलो होतो.
आई बरं आहे ना?
आमच्याकडे पण हळदीचा कार्यक्रम आहे ना, तर म्हटलं जरा पटकन जाऊन येऊ, नंतर वेळ नाही भेटणार.
होय. आई बरं आहे ना?
हो होय बरे बरे, जास्त नाही जरा.
आई बरं आहे ना? गेली होती बघायला.
होय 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 होय
पाणी हवंय.
नाही येतो, ह्याच्याकडे घेतलं आता. हां बरे आहे ना? काय मस्त मजेत, तुमचे आशीर्वाद. हां मग छोट्यांचे पण आशीर्वाद घ्यायचे. चल आलो, येऊया नंतर. हाय आणखी चार पाच दिवस.
हा हा.
हां
तुझा नवरा तिकडे जाणार असेल ना?
होय होय काय म्हणताय?
नवरा तिकडे जाणार आहे ना?
होय होय उद्या सकाळी लवकर निघायचं आहे, सहा वाजता, सहाची गाडी आहे. चला बाबा येतो, हा नंतर येईन लग्नाला.
हा.
चला हाय कर. काय नाव तुझं? रिया. आणि तुझं नाव काय? हां मायरा. मायरा मायरा घाबरते, दगडी मारू नको मायरा मला. ए इकडे बघ बाबू, काय नाव तुझं? तुझं नाव सांग. माया. बाय बाय कर, बाय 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 बाय. का असं कर, फ्रँकिस कर, फ्रँकिस कर. हे काय लावले हाताला? मेहंदी लावले? मेहंदी नाही, माती लावली, मारले मेहंदी. हां बरोबर, येईन येईन नंतर, जरा घाईत आहे. हां चला, तर इथून निघालो आहे आता, जरा आपल्या मामीकडे जाऊया. हे बघा, ही आहे इकडे सोलकरवाड्यात आलो ना की सगळ्यांच्या घरी जावं लागतं. ये हे आहे आमच्या
लहानपणी कसा होता
पहिला आई वडील ओळखीत होते.
बरं आहे ना?
बरं आहे, बरं आहे.
हां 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 जरा आलो, जरा सगळ्यांची शूटिंग घेतोय.
हा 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 बरोबर.
चॅनल आहे ना.
आणि फायनली मामीच्या घरी आलोय.
आता इथे नीता आणि काय म्हणतात दादा, बरं आहेत ना?
अरे
अरे thank you so much, तुझ्यामुळे आम्हाला शिमगा बघायला भेटला.
येस, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मामी
आणि आता जरा मे महिन्यातले पण व्हिडिओ तुला बघायला भेटतील.
शिमगा आहे ना, लग्नाचं आणि सगळं काही.
अगदी अगदी शिमग्याला आल्यासारखं वाटलं की नाही?
अरे मी म्हणाली बरं वाटलं
पालखी विलखी एकदम मस्त.
ते
की ऍटलिस्ट आपण आलो नाही पण सपोर्ट सपोर्ट नक्कीच.
येस, असं चॅनलला सपोर्ट करा. Thank you thank you.
आहे ना, पाणी आहे ना. मोर्या पियत होता आता ना.
चला आता मामीकडे आलो आहे, थोडं बसूया आणि नंतर मग घरी निघू.
मोर्या बॉटल कुठे आहे?
मामी
काय सगळी टिपत ना तर नक्कावडं मावला नका काय खायत नाही.
गावची पोरीच्या.
चार पाच बिस्किटा भरवा होता दोन टाइम.
आराम बाहेर पडला तो.
पप्पा हात लावतो.
पोटावर ना पोटावर कुठून असतो किरा.
त्या मनोजला बोलवायचं जरा, तो बघतो ना.
हो वहिनी, बिस्किट घ्या. वहिनी बिस्किट.
बस झाले.
तेव्हा एक भोकांना होता, अजून वर्ष होता.
आपण चहा प्या ना.
काय भोका बघशील संध्याकाळी इथनं सहा सात वाजता खाली गेलास ना टी व्ही बघायला. चल आता खाली जायचं नाही, उद्या आता पुढे जायचं.
चला आता मामीकडनं निघालो आहे आणि आता आपण जाऊ आपल्या घरी.
खालच्या मंदिर.
हो मग मुलांना पण थोडासा.
चला मंडळी, सोलकरवाडीमध्ये आलो होतो घरभरणीच्या ठिकाणी. एक धावती भेट दिली होती, नंतर मग मामीकडे गेलो आणि सगळ्यांची मग भेटीगाठी झाल्या आणि थोडा वेळ गेला इकडे. आणि आता इथून आपण निघालो आहे. आता निघालो आहे तर थोडं दुकानाकडे जायचा आता प्लॅन झाला आहे, तर आता आपण दुकानाकडे जातो आहे. आणि मग आता ॲक्च्युली आज सकाळी व्हिडिओला सुरुवात केली होती. आज घरी हळदीचा कार्यक्रम पण आहे, तर तो हळदीचा कार्यक्रमसुद्धा आपल्याला दाखवायचा आहे. पण आज संपूर्ण हा व्हिडिओ जो बनवला आहे तो बऱ्यापैकी लांबलचक झाला आहे. तर आत्ता हा व्हिडिओ मी तात्पुरता इथे थांबवतो आहे आणि नंतर हळदीचा व्हिडिओ आपल्याला सेकंड पार्टमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर हा व्हिडिओ मी आता इथे थांबवतो. Bye bye.